नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 7 फेब्रुवारी 2024. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लातूर जिल्ह्यातील रिअल सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत, आजचे काय आहेत ते. तर चॅनलवर नवीन आले असाल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपलोड होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, मग जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे लातूर. तर आज लातूर मार्केटची सोयाबीनची आवक आलेली आहे 665 क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त भाव आहे 4600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे 4450 रुपये प्रति क्विंटल. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4300, 4350, 4400 अशा रेंजमध्ये आज लातूरमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. पुढील बाजार समिती आहे आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज. तर सोयाबीनचा जास्तीत जास्त भाव आहे 4600 रुपये प्रति क्विंटल आणि खालील चण्याचे भाव आहेत जास्तीत जास्त 5500 रुपये प्रति क्विंटल आणि चण्याची क्वालिटी चांगली असेल तर 5400, 5450 असा सरासरी लातूरमध्ये चण्याले भाव चालू आहेत. माल विक्रीसाठी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तर चला मग शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.